सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र समजला जाणारा ramjan महिना सुरू आहे. या ramjanच्या पवित्र महिन्यात मुस्लिम बांधवांकडून उपवास, प्रार्थना आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. या ramjanच्या निमित्तानं मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी हिंदू बांधव देखील मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत. मोडनिंबच्या मुस्लिम कब्रस्तान जामा मस्जिदमध्ये मोडनिंबचे माजी सरपंच बाबूराव सुर्वे व कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक मोहनराव मोरे यांच्या वतीनं मस्जिदमध्ये iftar party देत मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. या निमित्तानं ड्रायफ्रुट्स, आईस्क्रीम आदी खाद्यपदार्थांचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी मोडनिंब ग्रामपंचायतीचे माजी सरपंच बाबूराव सुर्वे, मोहनराव मोरे, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्राचे सचिव नागनाथ ओहळ, संतोष पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपसरपंच अमित कोळी, सदस्य दत्तात्रय सुर्वे, माजी सरपंच चांगदेव वरवडे, दिग्विजय कांबळे, राजेश निंबाळकर आदीसह मोडनिंब मुस्लिम कब्रस्तान ट्रस्टचे पदाधिकारी व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुस्लिम बांधवांनी स्नेहपूर्वक दिलेल्या iftar partyचा स्वीकार करत आभार व्यक्त करून येणाऱ्या ईदला सर्व हिंदू बांधवांनी प्रत्येक मुस्लिम बांधवांच्या घरी जाऊन शिरकुर्म्याचा आस्वाद घेत ईदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन देखील केलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.